हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लेटेस्ट बांधणी साडीचे कलेक्शन पाहणार आहोत. जर तुम्ही बांधणी साडी प्रेमी असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या अशा शायनी शिमर बांधणी साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. सोबर बॉर्डर वर्कमध्ये या साड्या असून एम्ब्रॉयडरी कट वर्कमध्ये या साड्या डिझाईन केलेल्या आहेत. ही संपूर्ण साडी झिगझॅग बांधणी प्रिंटमध्ये येते. या साडीमध्ये सात कलर ऑप्शन्स आहेत. या साडीची किंमत एक हजार पाचशे पन्नास रुपये आहे. अशा नाजूक वर्कच्या साड्या खूपच क्लासी आणि एलिगंट लुक देतात. फेस्टिवलमध्ये नेसण्यासाठी नवीन साडी खरेदी करणार असाल तर या सोबर डिझाईनची साडी तुम्ही नक्कीच खरेदी करू शकता. सध्या अशा लहरिया पॅटर्नच्या बांधणी प्रिंटेड साड्याही खूपच फॅशनमध्ये आहेत. बटरफ्लाय मॉस शिफॉन फॅब्रिकच्या या साड्या ब्युटिफुल फॅन्सी लहरिया झिगझॅग प्रिंटमध्ये येतात. साडीचा बॉर्डर गोल्डन जरीमध्ये असल्याने या साडीला एक रिचनेस आलेला आहे. जर तुम्हाला कलरफुल साड्या नेसायला आवडत असतील तर या गॉर्जस साडीमध्ये तुम्ही नक्कीच इन्व्हेस्ट करू शकता. या साडीची किंमत एक हजार शंभर रुपये आहे. जर तुम्हाला सिल्क साड्या नेसायला आवडत असतील तर अशा बांधणी प्रिंटेड सिल्क पैठणी साड्या राधाकृष्ण मीना वर्कचा रिच जरी वर्कचा पदर, सिल्वर जरी काठाची शाईन आणि बांधणी प्रिंट अशा मस्त कन्सेप्टची ही साडी युनिक आणि ट्रेंडी वाटते. पैठणी साडीमध्ये जर तुम्हाला न्यू लुकची साडी ट्राय करायची असेल तर अशा साडीमध्ये तुम्ही नक्कीच इन्व्हेस्ट करू शकता. सध्या अशा बांधणी प्रिंटेड सॅटिन जॉर्जेट साड्या नव्यानेच ट्रेंडमध्ये आल्या आहेत. टू कलर शेडमध्ये या साड्या असून फॅन्सी सरोस्की डाय डायमंड बॉर्डर वर्कमध्ये या साड्या येतात. साडीचा बॉर्डर कटवर्कमध्ये असल्याने या साड्या आणखीनच स्टायलिश वाटतात. या साड्या मॉडर्न आणि क्लासी लुक देतात. स्मार्ट आणि स्टायलिश लुकसाठी अशा साड्या तुम्ही नक्कीच खरेदी करू शकता. या साडीची किंमत नऊशे नव्याण्णव रुपये आहे. बांधणी हा साडीमधील एव्हरग्रीन पॅटर्न आहे, त्यामुळे या साड्यांमध्ये नेहमीच नवनवीन फॅन्सी पॅटर्न येत असतात आणि बांधणी प्रिंटेड साड्या दिसायलाही खूपच अट्रॅक्टिव्ह आणि क्लासी दिसतात. वेगवेगळ्या प्रिंट्स वर्कमध्ये आणि वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये या साड्या आपल्याला पाहायला मिळतात. कॉटन, लिनन, शिफॉन, जॉर्जेट अशा वेगवेगळ्या फॅब्रिकमध्ये या बांधणी प्रिंटेड साड्या मिळतात. तर मैत्रिणींनो, या व्हिडिओमध्ये मी ज्या डिझाईन शेअर केल्या आहेत त्या सध्याच्या लेटेस्ट आणि नवीन ट्रेंडमध्ये आलेल्या आहेत. जर तुम्हाला बांधणी साडी खरेदी करायची असेल तर अशा एका पॅटर्नमध्ये तुम्ही नक्कीच इन्व्हेस्ट करू शकता. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवीन ट्रेंडिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.